वसुंधरा फाऊंडेशन व जनकल्याणकारी युवक क्रांतिकारक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने 28 मार्च रोजी काव्य मैफिलीचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती वसुंधरा कल्याणकारी युवक संघटनेचे अध्यक्ष कृषी कोटा यांनी पत्रकार परिषद दिली आहे.
राज्यस्तरीय निमंत्रितांची वासंतिक काव्य मैफिल मोगरा फुलला या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात करण्यात आले आहे. यावेळी साहित्य क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती संयोजक कृष्णा कोटा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
वसुंधरा फाऊंडेशन आणि कल्याणकारी युवक क्रांतिकारक बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय निमंत्रितांची वासंतिक काव्य मैफल मोगरा फुलला याचं आयोजन दिनांक 28 मार्च 2019 रोजी दुपारी 3 ते 6 या वेळेत डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये केलेलं आहे. या काव्य मैफलीचे अध्यक्ष आहेत आदरणीय कविवर्य माधव पवार. त्याचप्रमाणे दुसरा एक कार्यक्रम आहे रंगकर्मी आणि साहित्यिक सन्मान सोहळा व मानपत्र प्रदान सोहळा. मानपत्राचे ते मानकरी आहेत लोककवी डॉक्टर मदन देगावकर, जे बार्शीचे आहेत, आणि सुप्रसिद्ध गझलकार चाकणचे सुनील नाना पानसरे यांना आम्ही मानपत्र प्रदान करणार आहोत. या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत श्रीयुत संजय भाऊ चौधरी, तर ते पुण्यातील साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत आणि संज्योती पब्लिकेशन्सचे पब्लिशर आहेत ते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी आहेत पद्माकर कुलकर्णी, जे मसाप धुळे सोलापूरचे अध्यक्ष आहेत, प्राध्यापक नरेंद्र काटीकर, WIT महाविद्यालय सोलापूरचे प्राध्यापक. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी सन्माननीय उपस्थिती म्हणजे सौ सविता इंगळे, स्वयंसिद्धाच्या अध्यक्षा, स्वयंसिद्धा प्रतिष्ठानच्या अध्यक्षा पुण्याच्या आहेत त्या, आणि सुप्रसिद्ध गझलकार दिनेश भोसले हे देखील पुण्याचे आहेत. हे या सन्मान सोहळ्याचे उपस्थित.